नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष एडवोकेट निलेश करमुडी यांचा 13 जानेवारी 2025ला परभणी जिल्हा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने फळांचे वाटप. अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देणारे वकील साहेब, गरीब रुग्णांच्या न्याय व हक्काच्या संरक्षणार्थ कायम लढणारे रुग्ण हितवादी सामाजिक कार्यकर्ते, महाराष्ट्रातील 29 जिल्ह्यात कार्य करणारी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष एडवोकेट एस करमुडी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. परभणी जिल्हा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, समाजहित अभियानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंबोरे, भीमा कोरेगाव मित्र मंडळाचे संदीप वायवळ, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी शेख कलीम, युनुस कच्छी बोगानी, सामाजिक कार्यकर्ते हरजीत सिंग बावरी यांनी जिल्हा रुग्णालय येथे गरीब रुग्णांना फळाचे व खिचडीचे, बालुशाहीचे वाटप करून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. जानेवारी 2025 आज रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष निलेश करमुडी साहेब यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही जिल्हा सामान्य रुग्णालय येथे गरीब रुग्णांना फळाचे वाटप या ठिकाणी केलेले आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या आम्ही या ठिकाणी हा उपक्रम राबवून त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. त्यांचं आरोग्य चांगल्या पद्धतीचं राहो अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
13/1/2025 रोजी आमचे रुग्णाचे संस्थापक अध्यक्ष निलेश करमुडी सर यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आज रुग्णालयात फळ वाटप केलं आहे रुग्णाला व रुग्णाच्या नातेवाईकांना व त्यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
13 जानेवारी 2025 संपूर्ण महाराष्ट्रभर परिचित असलेले गोरगरीब गरजू रुग्णांसाठी सदैव धावून जाणारे, तसेच गोरगरीब गरजू रुग्णांना जिथे जिथे कुठे त्यांच्यावर अन्याय होतो त्या अन्यायासाठी वाचा फोडण्यासाठी सदैव पुढे असणारे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक एडवोकेट निलेश करमुडी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आज परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथील गोरगरीब गरजू रुग्ण व रुग्णाचे नातेवाईक यांना सुद्धा परभणी जिल्हा शाखेच्या वतीने तसेच समाजित अभियान प्रतिष्ठान, रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, भीमा कोरेगाव मित्र मंडळ या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांच्या वाढदिवसानिमित्त येथील गरजू रुग्ण व रुग्णाच्या नातेवाईक यांना केळी स्वरूपात फळ वाटून त्यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो ह्या सदिच्छा देण्यासाठी त्यांचा हा सामाजिक उपक्रम राबवून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. मी संपूर्ण संबंध आपल्या इथे उपस्थित असलेल्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने, सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांना निरोगी दीर्घ आयुष्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.